नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
अंगणवाडी कर्मचाऱ्याचा सरकारविरोधात
बेमुदत उपोषण, धरणे आंदोलन, जेल भरो आंदोलन करूनही सरकारकडून अंगणवाडी सेविकांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे शुक्रवारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तीस सप्टेंबरपर्यंत शासनाने मानधन वाढ, उपदान व निवृत्ती वेतनाबाबतचा निर्णय न घेतल्यास एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करतील, असा निर्णय महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने घेतल्याची माहिती.
विविध मागण्यासाठी
राज्यातील अंगणवाडी सेविकांनी तेवीस सप्टेंबरपासून आझाद मैदानात आंदोलन पुकारले. सव्वीस सप्टेंबर रोजी राज्यभरात स्वतःचा अटक करून घेत अंगणवाडी सेविका जेल भरो आंदोलन केले. त्यानंतरही सरकार मागण्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे येत्या एक ऑक्टोबर रोजी मुंबईसह संपूर्ण राज्यात अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून चक्का जाम आंदोलन करतील, असा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने दिला आहे.
अंगणवाडी.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.